पहिला फोन आला, बापू मी हॉस्पिटलमध्ये आहे, तुला कुठल्याही गोष्टीची खंत लागू देणार नाही. तिथं मी कोपऱ्याला रडत बसलो होतो का माझ्या माग कोणी नव्हतं, माझ्या माग कोणी नव्हतं. विरोध पक्षाचा नेता राहिला, आयुष्य घालवलं माझ्या बापानं, आयुष्य घालवलं. फक्त एकच माणूस स्वर्गीय राजूबापू. म्हणून मी जास्त काही बोलू शकत नाही. मला वेळ आले बाबींच्या रूपानं त्यांना उमेदवार मिळाली आणि मला परतफेड करण्याची संधी भेटलेली आहे. म्हणून एकच सांगतो मित्रांनो, फक्त स्वर्गीय राजू बापूंची प्रत्येकाला जाण पाहिजे. मी हृदयाचा पोरगा असून सुद्धा मला सहकार्य केलंय, तुम्हाला भरपूर प्रमाणात सहकार्य झालेलं असेल. मला एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.